आपलं शहर आता स्मार्ट होतंय, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
Biggest sale. Buy one get one.
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बीएसी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. बीएसी the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती sari, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
B S C The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. शपथविधीसाठी पाच तारखेचा मुहूर्त, मंत्रिमंडळाची यादी तयार. मागील काही दिवसांपासून चर्चेत असलेल्या मुख्यमंत्रीपदाच्या चर्चेला आता पूर्णविराम मिळाला आहे. देवेंद्र फडणवीस या नावावर जवळपास शिक्कामोर्तब झाले आहे. त्यांच्या नेतृत्वाखालील महायुतीचा शपथविधी सोहळा पाच डिसेंबरला मुंबईच्या आझाद मैदानावर होणार असल्याची माहिती सूत्रांकडून मिळत आहे. महाराष्ट्र राज्यात पुन्हा एकदा एक मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री अशीच रचना असणार आहे. तर या तिघांसोबत एकूण बत्तीस आमदार मंत्रिपदाची शपथ घेतील अशी माहिती आता समोर येत आहे. महायुतीच्या नवीन सरकारमध्ये मंत्रिपद मिळवण्यासाठी भाजप, शिवसेना शिंदे गट आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडून जोरदार लॉबिंग सुरू आहे. भाजप, शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून कोणत्या आमदारांची मंत्रिपदी वर्णी लागणार याची उत्सुकता लागली आहे. महायुती सरकारचा शपथविधी सोहळा कुठे करायचा यासाठी आता प्रशासनातर्फे चाचपणीला सुरुवात झाली आहे. यानुसार पहिली पसंती शिवाजी पार्कला असल्याचे समजते. मात्र त्याचसोबत रेसकोर्स, ब्रेबॉर्न स्टेडियम, राजभवन या पर्यायांचीही चाचपणी सुरू आहे. झारखंडला मुख्यमंत्री मिळाला, आता महाराष्ट्राकडे लक्ष. झारखंड मुक्ती मोर्चाचे नेते हेमंत सोरेन यांनी गुरुवारी रांची येथे एका भव्य सोहळ्यात झारखंडचे चौदावे मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली. आता महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदाचा शपथविधी कधी होणार याकडे संपूर्ण देशाचे लक्ष लागले आहे. राज्याचे राज्यपाल संतोष कुमार गंगवार यांनी त्यांना पद व गोपनीयतेची शपथ दिली. यावेळी इंडिया आघाडीचे सर्व महत्त्वाचे नेते उपस्थित होते. महामेळावा आयोजन केल्यास कठोर कारवाईचा इशारा.
हिवाळी अधिवेशनाला विरोध करून महामेळावा आयोजित केल्यास महाराष्ट्र एकीकरण समितीवर कठोर कारवाई केली जाईल, असा इशारा A D G P H Hitendra यांनी दिला. हिवाळी अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर त्यांनी बेळगाव येथील सुवर्ण विधानसौधला भेट देऊन पोलीस विभागाच्या पूर्वतयारीचा आढावा घेतला. तसेच त्यानंतर प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. कर्नाटक सरकारच्या हिवाळी अधिवेशनाच्या विरोधात महाराष्ट्र एकीकरण समितीने आयोजित केलेल्या महामेळाव्याला कोणत्याही कारणास्तव परवानगी दिली जाणार नाही. मागील वेळीही परवानगी देण्यात आली नव्हती. मात्र त्यावेळी त्यांनी सीमेबाहेर महामेळावा आयोजित केला होता. यावेळी पुन्हा महामेळावा आयोजनाचा प्रयत्न झाल्यास कठोर कारवाई करण्यात येईल, असे त्यांनी सांगितले. हिवाळी अधिवेशन शांततेत पार पडावे यासाठी पोलीस विभागाकडून जय्यत तयारी करण्यात आली असल्याचेही त्यांनी यावेळी माध्यमांना सांगितले. वक्फच्या भूसंपादनाविरोधात एक डिसेंबर रोजी जनजागृती आंदोलन. वक्फच्या भूसंपादनाविरोधात भारतीय जनता पक्ष राज्यभर लढा देत असून येत्या दिनांक एक डिसेंबरला बेळगावात व्यापक जनजागृती मोहीम राबविण्यात येणार आहे. या मोहिमेत राज्यातील अनेक भाजप नेते सहभागी होणार आहेत. या आंदोलनात Basanagouda Patil Yatnal, Pratap Singh, C M Siddesh, Arvind Limbavali, Kumar Bangarappa, B P Harish, N R Santosh यांच्यासह राज्यातील भाजपचे महत्त्वाचे नेते सहभागी होणार असल्याची माहिती रमेश जारकीहोळी यांनी या संदर्भात आयोजित बैठकीत दिली. त्याचवेळी या बैठकीला किरण जाधव यांच्यासह मुरुगेंद्रगौडा पाटील आणि इतर भाजप नेते उपस्थित होते. मनपा सर्वसाधारण बैठकीची नोटीस मराठी भाषेत देण्यास टाळाटाळ. बेळगाव महापालिकेच्या सर्वसाधारण बैठकीची नोटीस यावेळी केवळ कन्नड व इंग्रजी भाषेत देण्यात आली आहे. मराठीतील भाषांतरित प्रत यावेळी नगरसेवकांना देण्यात आलेली नाही. एकोणतीस ऑक्टोबर रोजी झालेल्या मनपाच्या सर्वसाधारण बैठकीच्या वेळी मराठी भाषेतील नोटिसीत अनेक गंभीर चुका झाल्या होत्या. त्यावरून सर्वसाधारण बैठकीत जोरदार चर्चा झाली होती. त्यानंतर सदर चुका करणाऱ्यांच्या संदर्भात कारवाईचा आदेश महापौर सविता कांबळे यांनी दिला होता. प्रत्यक्षात अद्याप कोणावर कारवाई झालेली नाही असे आढळून आले आहे. नवहिंद क्रीडा केंद्रातर्फे बौद्धिक स्पर्धेला प्रारंभ. युवकांनी नोकरीच्या मागे न लागता स्वतःचा उद्योग उभारून स्वयंपूर्ण व्हावे, असे प्रतिपादन युनियन बँक येळ्ळूरचे मुख्य प्रबंधक अभिजित सायमोते यांनी केले. नवहिंद क्रीडा केंद्रातर्फे बौद्धिक स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. त्यावेळी सायमोते बोलत होते. अध्यक्षस्थानी नवहिंद क्रीडा केंद्राचे अध्यक्ष शिवाजी सायनेकर होते. कार्यक्रमाचे उद्घाटन उद्योजक अप्पासाहेब गुरव यांच्या हस्ते करण्यात आले. सेक्रेटरी आनंद पाटील यांनी ईशस्तवन सादर केले. शिवप्रतिमेचे पूजन अभिजित सायमोते यांनी केले. व्यासपीठावर नवहिंद मल्टीस्टेटचे चेअरमन प्रकाश अष्टेकर, न्यू नवहिंद मल्टीपर्पजचे चेअरमन नारायण जाधव, प्रियदर्शिनी नवहिंद महिला सोसायटीच्या चेअरपर्सन माधुरी पाटील, नवहिंद महिला प्रबोधन संघाच्या अध्यक्षा नीता जाधव आदी उपस्थित होत्या. यावेळी भाषण, गायन, बुद्धिबळ स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते.